मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत. मी जसं म्हणालो की त्यांचं आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे, मानसिकता केली पाहिजे. कारण का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही. तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलुंड कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि चारशे चारशे वीस अनगव्हर्नमेंट फ्रॉडुलंट पेपर निर्माण करणं अशा रीतीचे चार्जेस त्यांच्यावरती लागलेले आहेत.
प्रकाश आंबेडकर साहेब आमच्यासाठी आदरणीय आहे, पूजनीय आहे, पूज्य आहे. त्यांनी नेहमी मला सपोर्ट केलेला आहे, ताकद दिलेली आहे. आणि प्रकाश आंबेडकर साहेब हे अत्यंत विद्वान आहे, अभ्यासू आहे. त्यांचा नेहमी मला मी आदर करतो. आणि मला असं वाटतं काही आमचं चुकलं असेल तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी आमचे कान पकडून आम्हाला बसवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की काही चुकत आहे. पण मी आपल्या माध्यमातून सांगतो की कास्ट स्क्रुटनी कमिटी, जात पडताळणी कमिटी हे सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननी तयार झालेली. देशाचं सर्वोच्च न्यायालय ज्यांच्या गाईडलाईननी का या ठिकाणी जात पडताळणी कमिटी झाली आहे. हायकोर्टाच्या निदार निर्देशानुसार तीन तीन चार चार वेळा होम इन्क्वायरी, व्हिजिलन्स, जवळपास तीनशे वर्ष जुने त्यांच्या पूर्ण पूर्वजांचे कागदं हे जवळपास शंभरपेक्षा जास्त कागदं आपण तिथे जोडलेले. त्याच्या आधारावर त्यांनी तीन वेळा कास्ट व्हॅलिडिटी ऑफिसने तीन वेळा कास्ट सर्टिफिकेट दिलं, व्हॅलिडिटी दिली, सगळ्या तपास करून तिथे नवनीत राणाच्या बाजूला निर्णय दिला आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने स्टे दिल्यानंतर दोन्ही बाजू या महिन्याभराआधी ऐकून घेतल्या. सुप्रीम कोर्टाने बाजू ऐकल्यानंतर त्या ठिकाणी अनेकदा विरोधकांना फटकारलं की राजकारण करू नका, या ठिकाणी जेवढे काही पुरावे आहेत त्या पुराव्याच्या आधारावर सगळं म्हणणं आमचं ऐकून घेतलं, क्लोज फॉर ऑर्डर केली. सुप्रीम कोर्टाचा जो काही आदेश येईल त्या आदेशाचं कडेकोट पालन केलं जाईल. पण आम्हाला विश्वास आहे की तीनशे वर्षाचा इतिहास, मी सुद्धा तेव्हा पैदा झालो नाही, प्रकाश आंबेडकर साहेबांचाही जन्म झाला नव्हता. मला असं वाटतं की जे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार सगळ्यांना जे आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणाचे जे नॉर्म्स आहे, ज्या आरक्षणाचे कायदेशीर कारवाई जे प जात पडताळणी ऑफिस तपासणी करत आहे त्यानुसार जे काही पुरावे आहे.